नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये या 7 मूर्ती चुकूनही ठेवू नका, यामुळे खूप मोठा वास्तुदोष बनतो. वास्तुशास्त्रानुसार देवघर हे ईशान्य दिशेलाच असले पाहिजे. देवांचं मुख पश्चिमेला व पूजा करणाऱ्याचे मुख पूर्वेला अशी व्यवस्था आपल्या घरामध्ये देवघराची केली पाहिजे. देवांचं मुख पश्चिमेलाच का असावं? तर मंडळी, ईश्वर अंतर्यामी आहेत. ईश्वरावर कोणत्याही दिशेचा वाईट प्रभाव पडत नाही. देवांना कोणत्याही दिशेला करा, त्यांना काहीच कष्ट होत नाही. तर कष्ट सोसावे लागतात भक्ताला, वाईट प्रभाव पडतो भक्तावर. आपण सामान्य मनुष्य आहोत व ईश्वर दाही दिशांचे स्वामी आहेत. दाही दिशा त्यांना समान आहेत, पण आपण सामान्य मनुष्य आहोत. दिशांचा प्रभाव आपल्यावर पडतो, तो शुभ असो किंवा अशुभ असो. म्हणून देवांना शुभ दिशेला स्थापन करून देवांची नित्य पूजा करावी. तर मंडळी, आपण घरामध्ये देवघर का बनवतो? आपल्या घरामध्ये देवांचा वास असावा, देवांचा आपल्यावर आशीर्वाद असावा. आपण देवांचे दर्शन घेण्यासाठी रोज तर मंदिरात जाऊ शकत नाही, म्हणून आपण घरामध्येच देवांचे स्थान प्रस्थापित करतो. पण देवाऱ्यामध्ये या 7 मूर्त्या जर असतील तर देवांचा आशीर्वाद मिळण्याऐवजी देवांच्या रागाला आपणास सामोरे जावे लागते. देवघर हे सकारात्मक ऊर्जेचे एक स्रोत आहे, पण देवाऱ्यात या 7 मूर्त्या जर तुम्ही ठेवलात तर देवघर सकारात्मक ऊर्जेऐवजी नकारात्मक ऊर्जेचे स्रोत बनेल. चला तर मग जाणून घेऊयात त्या 7 मूर्त्या कोणत्या आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पहिली मूर्ती आहे महादेवाच्या नटराज अवताराची. तर मंडळी, शिवाने रागामध्ये हे तांडव नृत्य केले होते. ही मूर्ती देवाऱ्यात किंवा घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये सुद्धा तांडव होऊ शकतो, भांडण, मतभेद होऊ शकतात. तुम्ही ही मूर्ती ऑफिसमध्ये ठेवू शकता, पण घरामध्ये ही मूर्ती ठेवणे योग्य नाही. दुसरी मूर्ती आहे देवी दुर्गाची क्रोधी अवस्थेतली फोटो किंवा मूर्ती. त्याचबरोबर महाकालीची फोटो किंवा मूर्ती. महाकालीचे स्वरूप हे विध्वंसक आहे. राक्षसाचा संहार करण्यासाठी पार्वतीने दुर्गाचा अवतार किंवा महाकालीचा अवतार घेतला आहे. अशी फोटो किंवा मूर्ती घरामध्ये किंवा देवाऱ्यामध्ये चुकूनही ठेवू नका, कारण आपलं घर हे आपल्यासाठी मंदिरच असतं. म्हणून देवाऱ्यात सौम्य मुद्रा असलेल्या देवी देवतांच्या फोटो किंवा मूर्ती ठेवल्या पाहिजे. देवाऱ्यामध्ये देवी देवतांच्या क्रोधी अवस्थेतली मूर्ती जर ठेवलेली असेल तर घरामधील लोकांमध्ये क्रोध, राग, मतभेद वाढू लागतात. म्हणून देवाऱ्यात सौम्य अवताराची फोटो ठेवणे शुभ मानले जाते. तिसरी मूर्ती आहे शनिदेवाची.
तर मंडळी, शनिदेवाला ब्रह्मांडातील उच्च न्यायाधीश म्हटलं जातं, पण शनिदेवाला त्यांच्या पत्नीच्याद्वारे शाप मिळाल्यामुळे त्यांची दृष्टी ही शापित आहे. तर शनिदेवांना आपल्या घरामध्ये स्थापन केलं तर आपल्या घरावर व आपल्या घरातील लोकांवर शनिदेवाची कुदृष्टी पडेल. चौथी मूर्ती आहे भैरवनाथ. तर मंडळी, भैरवनाथ हे साक्षात देवादिदेव महादेवाचा अवतार आहे. भैरवला तंत्रसम्राट म्हटलं जातं, म्हणून त्यांची मूर्ती देवाऱ्यात पूजा करणे योग्य नाही. पाचवी मूर्ती आहे माता लक्ष्मीची. तर मंडळी, प्रत्येकजण लक्ष्मीची प्राप्ती व्हावी म्हणून दिवस रात्र मेहनत करतो. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकावी व बरकत यावी म्हणून प्रार्थना सुद्धा करतो. जर घरामध्ये माता लक्ष्मीची उभी फोटो किंवा मूर्ती असेल तर घरामध्ये लक्ष्मी बरकत येत नाही व घरात लक्ष्मी टिकत नाही. जर घरामध्ये लक्ष्मी उभी फोटो किंवा मूर्ती असेल तर आजच कोणत्याही मंदिरात नेऊन ती मूर्ती किंवा फोटो ठेवावी, नाहीतर घरातील धन पैसा उभ्या उभ्याच घरातून बाहेर जाईल, घरात टिकणार नाही. माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे, उभी आहे ती कधीही बाहेर जाऊ शकते. देवाऱ्यात बसलेली असेल तर ती स्थिर राहते. तर मंडळी, देवाऱ्यात कमळात बसलेली लक्ष्मी स्थापन करावी. पुढची मूर्ती आहे राहू व केतूची. तर मंडळी, घरामध्ये राहू केतूची मूर्ती ठेवणे अशुभ मानले जाते, पण राहू केतूची मूर्ती घरामध्ये सहसा कोणी ठेवत नाही. तसेच देवाऱ्यामध्ये खंडित मूर्ती ठेवणे सुद्धा अशुभ मानले जाते. वरीलपैकी एखादी मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर ती आजच कोणत्याही मंदिरात नेऊन ठेवावी. तर मंडळी, आपण देवपूजा खूप भक्तिभावाने करतो, देवांचा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रयत्न करतो, पण देवाऱ्यामध्ये या 7 मूर्त्या जर असतील तर आपणास शुभ फळ मिळत नाही. म्हणून देवाऱ्यात कोणकोणत्या मूर्ती स्थापन करावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो पाहावा. तर असेच देवपूजेचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.